नवीन तूर बाजारात येताच अकोला जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तुरीचे भाव कमी झाले आहेत. तर गेल्या महिन्याभरात हे दर दीड हजार रुपयांनी घसरले आहे. परिणामी या महिन्यात एकशे ऐंशी रुपये प्रति किलो असलेल्या तुरीच्या डाळीचे किरकोळ विक्रीचे भाव आज एकशे पन्नास रुपयांपर्यंत आले आहेत.
यंदा देशातील तुरीच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे आणि आयात वाढीवर देखील मर्यादा आल्या आहेत. त्यामुळे तुरीच्या भावात पुन्हा चांगली वाढ होऊ शकते, परंतु त्यासाठी मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल असा कृषी तज्ज्ञांचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यातील अकोल्यासह बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समितीत नोव्हेंबर महिन्यात सरासरी दहा ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर होते, पण मागील पंधरा दिवसापासून तुरीच्या भावात सातत्यानं घट होत गेली. सध्या तुरीला सरासरी आठ हजार ते नऊ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. अकोला बाजार समितीतही दर गेल्या आठवड्याभरापासून आठ हजार पाचशे रुपयांवर स्थिर होते. शुक्रवारी तुरीला किमान सहा हजार पाच ते कमाल नऊ हजार आठशे रुपये तर सरासरी आठ हजार रुपये भाव मिळाला.